अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे देवघरामध्ये मंगल कलश स्थापना करण्याचे कोणकोणते फायदे आहेत आणि मंगल स्थापना कसे करावे, मंगल स्थापना करण्यासाठी आपल्याला कोणकोणते वस्तू लागणार आहे ते सगळं आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. व्हिडिओला स्किप करू नका. आपल्या घरामध्ये मंगलमय होण्यासाठी मंगल स्थापना, मंगलमय स्थापना, मंगल कलश स्थापनाविषयी आज मी माहिती देणार आहे. एकदा सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे उद्या मी जे माहिती सांगेल ते सगळ्यांच्या अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करायचा असतो आणि जर आता नवीन आला असाल तर एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक जरूर करा. चला तर मंगल कलशाविषयी आज आपण माहिती जाणून घेऊया. कलश किंवा घटाची स्थापना प्रत्येक शुभ कार्यात करत असतो. घरात वास्तुशांती असो, सत्यनारायणची पूजा असो, लक्ष्मीपूजन असो, नवरात्री असो किंवा यज्ञ विधी, सर्व मांगलिक कार्य, शुभ कार्य कलश ठेवतात. आज आपण आज सांगणार आहे की घरात घट ठेवण्याचे आपल्याला मंगल कलश ठेवण्याचे तीन फायदे कोणकोणते आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. घरामध्ये अमृत घट घट हे मंगल घट किंवा मंगल कलश आपण म्हणतो. मंगल घट समुद्रा समुद्र मंथनाचं प्रतीक देखील आहे. सौख्य भरभराटीसाठी प्रतीक आहे. कलश याला घट देखील आपण म्हणतो. पाणी हे हिंदू धर्मात पवित्र मानले जाते, म्हणून पूजा करताना हे ठेवतात. त्यामुळे आपण पूजा यशस्वी पूर्ण हो हो होते, म्हणून मंगल कलशाची स्थापना आपण करत असतो. ज्या प्रकारे अमृत मंथनाच्या दरम्यान मंदराचल डोंगराला घुसळून अमृत काढले होते, असे कोसाळ नारळ देखील मंदराचल डोंगराप्रमाणेच आहे. कलश हे विष्णूसारखे आहे आणि त्यामध्ये भरलेलं पाणी हे सागरासारखं आहे. त्यात बांधलेला दोरा हे वासुकी नागा समान आहे, ज्याने मंथन केले गेले होते. यजमान आणि पुरोहित हे देव आणि दानव याप्रमाणे आहेत, किंवा असं मा म्हणावं की हे मंथन करणारे आहेत. पूजेच्या वेळी असे मंत्र पठण केले जातात. ईशान्य दिशेने पाणी कलश ठेवावा. वास्तुशास्त्राप्रमाणे ईशान्य दिशेचे पाणी ठेव ठेवावा. असं केल्याने घरात सौख्य, शांती, भरभराट होते. म्हणून एक मंगल कलश किंवा घट आपण म्हणतो. घट स्थापनेच्या स्वरूपात पाणी ठेवावं आणि घरातील ईशान्य कोपऱ्याला नेहमी रिकामं ठेवावं आणि तिथं घटस्थापना करावी.
तिसरं म्हणजे वातावरणात शुद्ध आणि सकारात्मक होतं. असं म्हणतात की मंगल कलशाच्या तांब्याच्या भांड्यात पाणी भरलेलं असतं, त्यामुळे विद्युत चुंबकीय ऊर्जा निर्माण होते. नारळ देखील पाण्यात भरलेला असतं. दोघांच्या संयोजनाने वैश्विक ऊर्जासारखे वातावरण तयार होते आणि हे वातावरण दिव्य बनव बनवलं जातं आणि ते सूत बांधले जाते, ते ऊर्जा बांधून ठेवले आणि एक वर्तुळाकार वर्तुळ बनवतं. अशा प्रकारे ते एक सकारात्मक आणि शांततापूर्ण ऊर्जा तयार करते आणि ही हळूहळू सर्व घरात पसरते. म्हणून घट आपल्या घरामध्ये मंगल कलश घटस्थापना आपण करत असतो. घटस्थापना कसं करावं? ईशान्य जमिनीवर कुंकुवाचे अष्टदल किंवा स्वास्तिक कमळाची आकृती काढावं, त्याच्यावरती मंगल कलश ठेवावं. एक तांब्याचं किंवा तांब्याचं किंवा काशाचं भांडं कळस घ्यावं, पाणी भरून त्यामध्ये आंब्याचे पान टाकून त्याच्यावर त्याच्या तोंडावर नारळ ठेवावं आणि नारळाची शेंडी वरती असावी. घटावर कुंकू घटावर कुंकुवाचे स्वास्तिक काढून त्यावर मौली द एक धागा बांधावा आणि त्या घटाला अष्टदिशाने कुंकुवाचे बोटे वडावे आणि त्या पाण्यामध्ये हळद, कुंकू, थोडेसे अक्षदा आणि एक रुपया आणि एक सुपारी हे असं टाकून ठेवावं आणि हे कलश आपल्या देवघरामध्ये अखंड स्थापना ठेवावे. आणि ह्या कलसामधलं मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला ह्या कळसातलं पाणी चेंज करावं आणि दुसरं पाणी त्या कलसामध्ये घालावं आणि दुसऱ्या पाणी घालत असताना सुद्धा त्या कलसामध्ये मधले जे काही एक रुपया सुपारी आहे ते काढून घ्यावं आणि पाणी हे तुळशीला आव तुळशी वृंदावन वनामध्ये हा पाणी टा विसर्जन करून द्यावं आणि दुसरं स्वच्छ पाणी त्याच्यामध्ये भरावं आणि अशीच पूजा पंचोपचार त्याची पूजा करून घ्यावी. आणि समजा आता खूप दिवस हा कलश आपल्या देवघरामध्ये आहे, नारळ हा वल्ल होऊन होऊन हा नारळाला कोंब आलेली आहे, तर मग त्या नारळाचं काय करावं? असं मानलं जातं. मंगल कलशामधल्या नारळाची जी काही कोंब येते, मग नारळाला झाड असं छान ते नारळाचं झाड उगवून जातं, तर तशाच प्रकारे आपल्या घराची सुद्धा प्रगती भरभराट होते असं ते शुभ संकेत मानलं जातं. म्हणून आपल्या कल मंगल कलशामधल्या नारळाला जर कोंब आली तर असं मा समजून घ्या की तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आहे आणि तुमच्या परिवाराची वृ चांगली वृत्ती होणार आहे, भरभराट होणार आहे, तुमच्या परिवाराची प्रगती होणार आहे, तुमच्या घरामध्ये मंगलमय वातावरण होणार आहे, असं स त्याच्या मागचं उद्देश असतो. त्याचप्रकारे आता जे नारळ कोंब आली तर त्या नारळाचं काय करावं? जर तुमच्याकडे कुठे जागा असेल, गार्डन असेल, त्या गार्डनमध्ये त्या नारळाला लावून त्या नारळाची सेवा करावी आणि पाणी टाकून त्या नारळाला वाढवून द्यावं, झाड मोठं करावं. समजा तर तुम्हाला आता फ्लॅट सिस्टीममध्ये असल्यामुळे आपण एखाद्या नर्सरीमध्ये ते नारळ देऊन यावं. जे कोणी ते नारळांचं लावतील आणि त्याला उगवतील, त्याला त्याला वाढवतील, तर तेच जे त्याचे फळं खातील, त्याची सावली घेतील, त्यांचे जे फळं खातील ते पुण्यसुद्धा आपल्यालाच प्राप्त होणार आहे. म्हणून ते नारळ आपण आपल्याकडे जागा असेल तर आपण त्याला वाढवू शकता, नसेल तर आपण नर्सरीमध्ये देऊ शकता. आणि मग ते नारळ दिल्यानंतर दुसरा नारळ असं असंच घ्यायचं आहे. त्या नारळाला शेंडी वरती करून आणि त्याच्यावरती दोरा गुंडाळून आपण ते नारळ मंगल कलश आपल्या देवघरामध्ये स्थापना करायचं आहे. असे केल्याने आपल्या घरामध्ये मंगलमय वातावरण राहतं, आपलं परिवार सगळं मंगलमय राहतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचं वास निर्माण होत असतो. म्हणून आपल्या घरामध्ये मंगलमय मंगल कलश आवर्जून स्थापना करावा. आपल्या पूजेमध्ये कधीही पूजा करत असताना मंगल कलश स्थापना झाल्याशिवाय कोणतीही पूजा होत नाही. तर आपल्या घरामध्ये शुभ सकारात्मक वातावरण ठेवण्यासाठी मंगल कलश आवर्जून स्थापना करा. तर ही मंगल कलश विषयी थोडीशी माहिती शेअर करायची होती. माझी माहिती कशी वाटली? जर आवडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा सबस्क्राईब करायचा असतो, सबस्क्राईब जरूर करून घ्या. धन्यवाद. शुभ दिवस जाओ.